हाय हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी माया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज मी साडी वेअर केलेली आहे आणि आठवा महिना चालू आहे, तर मला दोन तीन फोटो बी काढावे आणि दोन तीन रील शूट कराव्या, त्यासाठी साडी वेअर केलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा.
काय लावलंस ग तोंडाला तू?
पिवली पिवली
हा हॅपी होली पीठ लावतेत का मग तोंडाला?
नाही.
काय नातीचा लाड आजीपाशी. आ आव इकडं बघ माझ्याकडं. हॅपी होली करून सगळं पीठच खेळली, आताच चांगली आली होती. काय अवघड आहे. काय केलंस ते, काय बनवलंस? चपाती बनवलीस? बघू दे. मग कोण खाणार आहे ती चपाती? तुझे पप्पा का
बाबा खाते.
बाबा का? पप्पा नका का आजोबाला चार चपाती. मग बाबा खाते वरायली. तुझ्या पप्पाला नका का? तुझ्या पप्पाला नका?
माझ्या पप्पाला.
हा
माझे बाबा खाते.
नाही बाबा खाते तेवढी घाण का? कशी करायलीस तू? जेवण केलंस का?
दोन
हा
नाही तापा तापेला ताली.
चहा सोबत काय खाल्लंस?
ताली.
खारी. आणखी काय खाल्लंस?
मी आणि आणि
हे मग तिला हात लावतो ना त्या पिठामध्ये, पिठामध्ये खेळू बघ, मारीन बघ, माव मारीन ना तुला.
मामाली.
हा
तर आईचा सकाळचा स्वयंपाक चालू आहे, चपात्या करत आहे. तर जशी बसलेली आहे हट्ट करून की मला चपाती करायची आहे म्हणून. तर खरंच आजी आजोबांपाशी नातवंडचा खूप लाड असतो.
असले नमुने असेल बघा हे डेंजर. कशी बघू दे कशी दिसायलीस.
माझे पिऊ नाही सॉक्स घातलेत ग, काहीच खरं नाही.
इकडं बघ जसू, इकडं बघ. मग हो टोपी लय भारी वाटायली. इकडं बघ आता माझ्याकडे कशी दिसायली.
असं कर.
हम्म मय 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 फ्लाइंग किस. हवा हवाई झाली या. घाला. हा येते तुला घालायला?
बघ पप्पानं आणलाय ते घालते, लवकर घालायते.
हे बी नाही का जाते ह्याच्या त्याच्या का अं,
लिंबून या लांब घे चप्पल.
ते लाल चप्पल नको
जाय तुझी मैत्रीण वाट पाहायला, तिथं जाऊन बसा जाय पलंगावर उन्हाला, तिथं जाऊन घाल आता जाय पायात. नमा ना वाहना बघ.
मला पत्ती नाही, माया माया पायात काय म्हणलीस तू? मला पत्ती नाही, माया पायात
तर ही आहे जशीची मैत्रीण. दोघेजणी एकमेकींसोबत खूप छान खेळतात. तिनं फ्रॉक घातला होता म्हणून हिनं पण हट्ट केला मला फ्रॉक घालायचा आहे म्हणून. आणि जशीचं तर दिवसभरामध्ये चार पाच ड्रेस बदलणं होतात, कारण खराब केला की लगेच दुसरा घालते. खरंच लहानपण खूप भारी असतं, फक्त ते कळत नाही आणि कळत नाही म्हणूनच खरं तर लहानपण भारी आहे. आणि जशीची एक खासियत, तिला कुरकुऱ्याचा पुडा बिस्किट पुडा काय खायचा असलं ना त्याचं कवर घेते ती आणि सांगते मला हे हे खायचं आहे म्हणून, कारण तिला नाव वगैरे तर वाचता येत नाही, आम्हाला समजायचं नाही म्हणून ती कवर दाखवते आणि सांगते की मला हे खायचं आहे म्हणून. मी तर पहिल्यांदा खूप आश्चर्यचकित झालते.
वय तू चला या चला.
कुठं आहे कुठं?
किती मोठं जांभ आहे, त्याच्यात बी काढले का?
चार पाच निघाले त्या झाडाचे.
बघू दे.
तुला.
चिप्स पुढं आणायचं आहे. कसला आणायचं आहे? कसला आणायचं आहे?
आता ना आता ना दे तुला काढू देत्या, मी बी काढू देत्या.
हा हस आता, गोल फिर आता. हा ये आता इकडं, चला ती इकडं.
कमरावर हात देऊन ये इकडं, ये कमरावर हात देऊन चला चला.
तर जे डिलेवरी झाल्यामुळे ती इथं आहे आणि मी पण डिलेवरीसाठीच आलेले आहे. तर लग्न झाल्यानंतर एवढं सोबत राहायला केव्हा भेटलं असतं आम्हाला, तर योगायोग आमच्या दोघींना सोबत राहायला भेटत आहे. तर खूप छान आठवणी आहेत आणि मलाही खूप जास्त करमत आहे. तर जशीच आपण मेकअप करून छान असे फोटो वगैरे काढले आणि ती लगेच थकून गेली काही की आणि झोपून गेली. तर त्यानंतर मी साडी वगैरे वेअर केली आणि थोडेसे फोटो आणि रील काढणं चालू होतं, तर पाहू शकता व्हिडिओमध्ये. आणि नंतर तेवढ्यात लगेच पाणीपुरी आली, तर पाणीपुरी सुमीतला आणायला लावली.
पाणीपुरी आली पण.
जशी तर काय झोपलेली होती आणि जे बाळासाठी पाणीपुरी नको म्हणली तर मी माझ्यासाठीच घेतली आणि तेही मला तेवढा काय त्याचा टेस्ट आवडला नाही. तर जय जाणार आहे उद्या सासरी आणि तिला डिलिव्हरी होऊन दोन महिने कंप्लीट झालेले आहे आणि आम्ही तब्बल एक महिना सोबत राहिलात. तर खूप छान करू मला तिचे जशी वगैरे सोबत राहायला भेटलं आम्हाला एवढ्या दिवस योगायोग. तर ह्या आठवणी खूप छान आहेत आणि ते जातानाचे काही क्षण आहेत ते मी ह्याच व्हिडिओमध्ये अटॅच केलेले आहेत.
शरू, शरण्या इकडं बघ, काय बघते तू? बदामाला बघायलीस का वरी? आता मम्मीकडे बघायली बाई. ए शरण्या, शरण्या इकडं बघ, गावाकडे जायलीस तुझ्या? आव गावाकडे गेल्यावर आम्हाला काही करमायचं नाही बाई. मयो मयो हो शरण्या.
तर वैभव गेला होता कॉलेजला आणि येत्या वेळेस त्याने खायला आणलं होतं जशी त्यांच्यामुळं. तर ह्यांची नऊ वाजता ट्रेन आहे, रिझर्वेशन केलेलं आहे. तर सगळी भराभरी झालेली आहे आता.
बघा आमची शरू अशी झोपती आणि झोपेतून उठून बसती, अशी एकटीच खेळती, काय गरज नाही. शांत बसती बसती पुन्हा आवाज काढते कुणी जवळ येण्या गेले की. होय मा शरू, कवा झाली झोप? झोपेतून उठायचं, खेळायचं आपापलं. हम्म आव
दिदे जाण माझे ड्रेस हे आणू का ग?
अण्णा जाय शिवले असतील, टाचले असतील कपडे.
चल की.
टोपी घाल जशी, टोपी घाल.
आता येईन गडबडीनं.
नाही जाणार.
नाही.
तर आता सगळं आवरून वगैरे झालेलं आहे. जे निवांत नेलपेंट लावित आहे. ती म्हणली होती साडी वेअर करू का म्हणून, तिला नको म्हणलं. तिनं मग फिडिंगचा टॉप वेअर केलेला आहे, कारण लहान बाळ आहे, मुंबईला जायचं आहे. साडीनं तेवढं मॅनेज करणं होत नाही, ड्रेस घातला की तेवढं टेन्शन राहत नाही त्यासाठी. तर आता सगळं आवरलेलं आहे. आई तर काय कामामध्येच होते आणि हे जायच्या पुढे पुढे खूप इमोशनल झाले होते सगळे. साहजिकच आहे, कारण एवढा दिवस सोबत राहिले होतं, एवढं घर भरलेलं होतं आणि अचानकच हे जाणार म्हणल्यावर तर खूप अवघड क्षण होते. ते काय मी शूट केलेलं नाही इमोशनल झालेलं.
हाय कर हाय.
मी आहे जशी. इकडे बघ, मी जाईले म्हण गावाला.
मी जायले गावाला.
मुंबईला.
मुंबईला.
व्हायचं पुन्हा झोपलं येईल काय मध्ये.
मग काय चालत नाही मला.
नाही घ्यायच्या तो चार्जर, घ्यायच्या तो चार्जर, एक चार्जर घेतलं दोघांमध्ये, बदल ना एक चार्जर.
आ
सौरभचं घेतलं चार्जर.
जशी तुझ्या गावाला जायलीस तू?
सरा काय माय निघाले पुन्हा तिकडे बसवायन. असं ती स्वेटर घालीत नाही, पनवती रांड आहे.
मग तिचं चैनीच निघालं.
हा, असं
हम्म ते बघू बसवायला आलंय तर बसवती.
पप्पाला बसवलं असेल.
ती पनवती आहे नुसती लगे. असं इतक्या वेळेस त्या स्वेटरची चव नाही केली, इकडून तिकडून घालायला.
जाऊ दे, तुटली असली तर बसवा येत नाही मग. लय फाकलं आता तुटत हे का आला दिसली बाय हा की उरली चेन म्हणून तुटली.
तुटलेलीच आहे. हटकून लाईट नाही आज.
जाऊ दे मग आता.
नाही बसत आता.
जाऊ दे, बसत नाही.
जरी पॅन्ट घाल.
आता जाऊ दे आता.
बसत नाही, तुटली ग ही चेन.
टाकून ते काय नाही.
ही उरली आहे त्याच्यामुळे ती ही वाकली लगेच आणि तुटली.
जाऊ जाऊ दे.
जाऊ दे आता, काय करावं.
तिकडे बसवायन दुसरी स्वेटर.
दुसरी बसवायची असती, इथं काय आहे.
होय जशी आता काय करावं.
चांगलं टायमिंगला ठेवत नाही ती.
हं. तिला आता सॉक्स कुठं टाकलेत की मेन सॉक्स पाहिजे होते. तर आता लाईट आलेली आहे आणि घरचाच ऑटो आहे अंकलचा, तर ते रेल्वे स्टेशनला सोडून येणार आहेत. पप्पानं घातलं स्वेटर, पुन्हा लय काकडून जातात पप्पा, थंडी वाजती.
पिलू चल ऑटोत बस, जा जा ऑटोत बस.
हा, आपल्याला
मला पप्पी दे.
बाई
ए
पडशी चल पिलो.
मला येऊ दे.
कुठं जायली जशी? जशी कुठं जायला सांग की तुझ्या गावाचं नाव काय?
बंबई.
आ?
बंबई आहे म्हणा.
मुंबई आहे. बघू दे इकडं बघ. मी ओ मी ओ मी चढ चढ
नाही माहिती दीदी काय ती ती.
आता रे मला वाटलं पर्यंत
इकडे.
मी बसले.
तुमच्या बाळाला घेऊन जाईल.
त्याच्या ट्रेन नऊ वाजता, नऊ वाजेपर्यंत आहे.
आमच्या बाल या.
अरे पण अंकल कुठे येते आम्हाला बसविलं या
ए पिलू जायलीस का?
काय अगं काय दंदर अशी बुकीच घालीन माहिती
येईल.
काय ग?
घराची माया ना झाली या.
काय ग तसं
मला दिमागातच बसलेली आहे, मला मायाच नाही या.
मम्मी मम्मी चाली,
सॉरी म्हण मम्मीला. कानाला पकड, कानाला पकड. मम्मी सॉरी.
लय नाटक तिचे.
मम्मी चाली.
आता म्हण नाही येड्यावानी करत म्हण.
नाही याला बोलली चला.
हा
मस्त मग रेल्वे स्टेशनला गेल्यावर चल बघ,
पिऊला बोल बाय,
पिऊ अं, पिऊला बोल.
नसता झोपशील. मायो काय खरं नाही बाई.
मिस you म्हणाव.
Bye bye bye
पिल्लू पुन्हा म्हण मी लई तुला मिस करेल म्हण.
bye. जशीन काम आहे बाय.
तिथं बस आर्यन, बस आर्यन, तिथं बस.
तिकडून बायच्या साईड ना
नाही तिथं
तुम्ही जायला.
तिथं बस आर्यन.
हा.
Bye bye.
Bye bye.
Bye bye bye. लयच हसू यायलंय बाय तुला.
काय?
बाय. गेले बाय गे. काय करमत नाही बाय आता, माझं तर अवघडच आहे.